दोन हजार चोवीस हे वर्ष मराठी सिनेमांसाठी हिट वर्ष ठरलं. पाणी, फुलवंती, धर्मवीर दोन, नवरा माझा नवसाचा दोन, ओले आले, घरत गणपती, जुनं फर्निचर, नाच गं घुमा यांसारख्या अनेक मराठी सिनेमांनी यंदाचं वर्ष गाजवलं. मात्र आता लवकरच या वर्षाचा आपण निरोप घेत असून दोन हजार पंचवीस या वर्षातही मराठी सिनेमे आपल्या भेटीस येणार आहेत. तेव्हा आगामी वर्षात येणाऱ्या मराठी सिनेमांविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. यामध्ये पहिलं नाव आहे ते म्हणजे परेश मोकाशी दिग्दर्शित मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा सिनेमा सर्वत्र प्रदर्शित होतोय. अभिनेते प्रशांत दामले, आनंद इंगळे, वैभव मांगले, अभिनेत्री गीतांजली कुलकर्णी यांच्यासह अनेक कलाकार या सिनेमात झळकणार आहेत. तर या सिनेमाच्या टीझरने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलं. त्या पाठोपाठच संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा सिनेमा तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. दिग्दर्शक दिग्पाल लांजेकरने या सिनेमाचं दिग्दर्शन केलं असून त्यासोबतच या सिनेमाचं लेखन आणि निर्मितीसुद्धा त्याने केली आहे. या सिनेमात अभिनेते समीर धर्माधिकारी, अजय पुरकर, अभिनेत्री मृणाल कुलकर्णी, स्मिता शेवाळे यांच्यासह अनेक कलाकार मुख्य भूमिका साकारणार आहेत. तर बालकलाकार मानस बेडेकर हा संत ज्ञानेश्वरांची आणि बालकलाकार स्मिता जोशी ही मुक्ताईची भूमिका साकारते. बहुप्रतीक्षित संगीत मान अपमान हा सिनेमा सुद्धा दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भेटीस येतोय. सिनेमात अठरा गायकांच्या आवाजातील तब्बल चौदा गाण्यांची सुरेल सफर आपल्याला या सिनेमातून घडणार आहे. अभिनेता सुबोध भावेने या सिनेमाचे दिग्दर्शन केलं असून त्यासोबतच सुमित राघवन, वैदेही परशुरामी, उपेंद्र लिमये हे मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. शंकर एहसान लॉय यांच्या संगीताची जादू पुन्हा एकदा आपल्याला या सिनेमाच्या निमित्ताने अनुभवता येणार आहे. हा सिनेमा दहा जानेवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. यासोबतच आणखी एक बहुप्रतीक्षित सिनेमा म्हणजे जिलबी. या सिनेमाच्या निमित्ताने अभिनेता स्वप्नील जोशी आणि अभिनेता प्रसाद ओक पहिल्यांदाच एकत्र मोठ्या पडद्यावर झळकणार आहेत. तर त्यांच्यासोबत अभिनेत्री शिवानी सुर्वे, पर्ण पेठे यांच्यासुद्धा मुख्य भूमिका या सिनेमात आपल्याला पाहायला मिळतील. सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होणाऱ्या या सिनेमाचं दिग्दर्शन नितीन कांबळे यांनी केले. तर सतरा जानेवारी रोजी मंगला हा सिनेमासुद्धा प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. गायिका मंगला यांच्या आयुष्यावर आधारित हा सिनेमा असून अभिनेत्री शिवाली परब ही मुख्य भूमिका साकारते. त्यासोबतच अभिनेत्री अलका कुबल आणि मकरंद देशपांडे यांची सुद्धा मुख्य भूमिका आपल्याला या सिनेमात पाहायला मिळणार आहे.
यासोबतच इलू इलू, एक राधा एक मीरा, Mahaparinirvan, Autograph, After Operation London Cafe यांसारखे अनेक सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत. यापैकी कोणता सिनेमा पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.